अरे देवा, काय ग?
हम्म? काय?
लगेच आलीस वय?
मग कधी येऊ?
तुला ते दळण टाकायला सांगितलं होतं ना?
अहो पाऊस चालू आहे बाहेर किती.
पाऊस चालू आहे म्हणजे काय? मग आता संध्याकाळी मी काय बनवणार जेवायला?
काय बनवणार म्हणजे काय, दुसरं काय घरात हायच नाही का? सगळं संपलंच आहे का?
जा जा, उठ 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 उठ, जा जा, दळण टाकून ये, जा जा जा.
काय उठ उठ उठ, एवढा पाऊस पडायचा मी जाऊ का?
मी तेवढं हे.
मी नाही जाणार.
अगं अशी काय करतेस तू? मी सगळं आता स्वयंपाक पण सगळा केलाय, ते बघ ते भाकरी वगैरे केल्या, चहा वगैरे केलाय, दूध पण सगळं गरम करून ठेवलेलं आहे, हे काय सगळं केलेलं आहे. आणि काय तुझं आता हे असं?
मग काय माझे उपकार केले का? एवढंस तर काम केलंय तुम्ही. हा, मी इथं दिवसभर किती राब राब राबते ते नाही दिसणार. एक दिवस स्वतः काय केलं की मला एवढं महाभारत सांगणार हाय का नाही?
हे बघ तू पाणी पी पूर्वा. ऐक मला काय म्हणायचंय, आता मी तुझ्याशी प्रेमाने राहते की नाही, मग तू पण बाळा माझ्याशी प्रेमानेच राहा ना.
हे पाणी तुम्हीच प्या आणि तुम्ही काय माझ्यासोबत प्रेमाने नाही राहत, समजलं ना? तुम्ही कसले आहेत नाही मला चांगलं माहिती. फक्त इथं थोबडाव ना गोड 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 बोलणार आणि नंतर माझ्याच माग माझे हे करत बसणार.
अगं बाळा असं नाहीये. बरं जा, आपण संध्याकाळी बोलू, तू जाऊन दळण टाकून ये, जा जा.
मी काय करणार नाही, सगळी काम काय मी एकटीच करत बसू का? तुम्हाला काय इथं नुसतं बसायला आणलंय का? हा,
अगं आता मी एवढं रांधले ना आता इथं,
काय केलंय तुम्ही? दोन भाकरी तर टाकले, दुसरं केलंय काय मला ते सांगा.
ही भाजी बनवली, चाय बनवून दिलेलं आहे. अजून
भाजी बनवली ती काय चवाची धावाची असते का तुमची भाजी?
एक तर भैया गौऱ्या एक तर सुकत नाही, त्याला ह्याच्या खाली ठेवलंय तर कधी सुकतील आता काय माहिती.
हे बघा, मी नाही काय करणार, मी तुम्हाला आधीच सांगते, मला ना खूप वैताग आलाय. तुम्हाला करायचंय तुम्ही तुमचं करा, मला नका सांगू काही.
बरं मी काय म्हणते मग, बरं तेवढी मार्केटमधून भाजी तरी घेऊन ये.
तुमची काही नोकर आहे का हो मी? हा,
अगं अशी काय करतेस? तुला खुरपणी पण करायची नाही, तुला दळण पण टाकायचं नाही, तुला भाजी पण आणायचं नाही, मग सगळं मी एकटी किती करणार? माझे पण गुडघे दुखतात ग.
गुडघे दुखतात काय? म्हाताऱ्या झाल्या का तुम्ही? आहे ना अजून जवानी, हा करू शकता ना तुम्ही. आणि हे बघा, मी लग्नाच्या वेळेस सांगितलेलं, मी असली ही फालतूची कामं करणार नाही. तुम्हाला काही खाऊ घालायला नाही आले मी इथं.
बरं जाऊ देत, किती बोलतेस ग सासूला, मी तुला मुलीसारखं मानते आणि तू पण खरंच. बरं जा जा.
कोण बोललं तुम्हाला मला मुलीसारखं माना? बिलकुल मानत नका जाऊ. आणि ना मला तुमच्या इथं राहायचं पण नाही, खूप कंटाळा आलाय तुमचा पण आणि तुमच्या मुलाचा पण.
अगं माझ्या मुलाला तर काहीच बोलू नको, तो एवढा त्याचा स्वभाव एवढा चांगला, नाकासमोर चालतो तो, तू त्याला काही बोलू नकोस.
काय बोलू नकोस, मला ना तुमच्या इथं राहायचंच नाहीये, मी जाणार आहे निघून.
बरं मी तुला चाय बनवते चुलीवरती, जरा थांब.
तुम्ही ढोसा तो चहा.
अगं चाय तरी, पूर्वा चाय तरी पिऊन जा. काय ही पोरगी, मी तिला जीव पण लावते, बोलते पण, पण काय माहिती आजकालच्या मुलींना काय झालं, त्यांना सासवांबद्दल काही वाटतच नाही. त्यांना मुलगी समजावं का सून समजावं, त्यांना काही आणि कसंही कुठल्याही प्रकारे प्रेम करा, पण खरंच काय मुली न सुधारणाऱ्या असतात. माझंच नशीब फुटकं, सगळे कामं आता मलाच करावी लागतील. आई ग पांडुरंग.
तर ना मी बाबांना दाखवतेच काय फालतूच्या घरात माझं लग्न लावलंय.
का ग बाई?
बसले तुम्ही इथं, चाललंय तुमचा आराम.
मग आता काय झालं, काय झालं काय तुला?
काय नाही झालं, माझं ना नशीब फुटलंय सगळं.
काय झालं?
काय झालं?
काय नवऱ्यानं मारलं का?
नवऱ्याने नाही, मला ते दोघं मारतात.
कोण?
सासू आणि नवरा.
आईला काय कसा बी होती त्या आईला कनी.
आता कशाला नाव ठेवताय? हा, तुम्हीच लावून दिलं ना माझं लग्न असल्या फालतूच्या घरात.
अगं हा. ते मी नाही तुझ्या मामाला लय जोर काढला होता.
तुम्ही तुम्ही मी तरी नको म्हणत होते, मला नाही करायचं इतक्या लवकर लग्न, पण नाही घातलंय त्यांच्या घरात.
अगं हा मी तुझ्या मामा नाही ना त्यांना कमिशन खाऊन तो लग्न केले, आता काय सांगायचे.
हा, तुम्हाला तुमची मुलगी जड झाली ते सांगा ना.
नाही जडे नाही काही, पण येतील ते पाहू. आता या बाय त्या का काय कोंबडी बाकरू का या कोंबडी का या भा रविवार तर आणते त्या रविवारी वापायची, तसं नाही आता तर थोडा दमच काढ लागेल बरोबर.
मी दम काढणार नाही. आणि तुम्ही जर मला म्हणत असाल ना त्यांच्या घरी परत जा, तर मला तुम्ही विहिरीत ढकलून द्या, तिकडे मला मारून टाका, पण मी तिकडे जाणारच नाही.
अरे मीच तुला पाठवणार नाही आता.
हा,
मीच तुला पाठव, तुला मागच्या टायमाला नाही म्हणलो लय कुरकुर करत असेल ना, निघून ये बिंदास बिंदास ये निघून, काय बियायचं नाही एवढं, घर तुझ्या बापाचे का लोकांचं नाही, बिंदास राहायचे, काय टेन्शन घ्यायचं नाही.
हा, आता तुम्ही मला तिकडे अजिबात पाठवायचं नाही, मी इथंच राहणार.
एक पोरी आहे ना मी सम मला हा दुसरा पोरेच आहे मावाला.
हा, अहो दिवसभर मला काम सांगतात, झाडू मार, फरशी पुस, हे कर ते कर, काय त्यांच्या घरची नोकरानी आहे का मी?
हा
हा,
हा ना, तरी म्हणलं या हप्त्यामध्ये तो मला पैसेच पाठवले नाही.
मग हे बघा किती लुकडी झालीये, तुमच्यासाठी तिकडे काम करत बसते, मरतीये तिकडे मरमर.
हा ना. नाही पण तो तिकून मस्त पैसे पाठवले ना का मला. मग आता
आता का हो? अहो त्यांनी दिलंच नाही ह्यावेळेस मला पैसे, नाही दिले, एक रुपये टेकवलं नाही ह्यावेळेस हातात.
नाही का काय त्या मागच्या टायमाला बरं डोकं लावलं, पण दवाखान्यात झाली 5,000 आणले आणि मला दिले टाकून तिकडे.
मग काय
त्यांचाच फोन आला का नाही मला का? हां,
काय त्यांचंच आहे काय?
त्यांचाच फोन आला वाटतं.
नका येऊ म्हणाव, नाही येत इकडं.
हॅलो हॅलो, हा आली आली घरी आली इकडं. नाही नाही काय नका येऊ, नाही नाही फारकत घ्यायला लागलं असतं ते काय असं इकडं मजा आहे का त्याच्यात त्या गोष्टी. ओ काय तुम्ही पुरीची हाल केली, सोन्यासारखं मा लेकरू पार हाल करून टाकली. हं? त्याला परत आता काय करते नक्की? थांब. एक लोक हां हां फारकत तशी नाही घ्यायची, पैसे घ्यावं लागते, पैसे फुकट नाही फारकत.
फारकतच घेऊयात आपण, फारकत. मग कशी घ्यायची? हा, पैसे तर घ्यायचे, पण मी तिकडे जाणार नाही.
तुला मी पाठवणारच नाही ते.
हा
मला आहे ना, मी तुला जे लग्न करून दिलं ना फक्त पैसा करता करून दिलं होतं. बरं तो लग्न केल्यानंतर मला लाख दीड लाख पाठवले तिकडून.
हा, तसं पैशासाठी आहे बरं का ते घर चांगलं चुंगलं, कारण की मला टापटूप मध्ये ठेवतो, पण लय त्रास देतो.
हा हा दागिने करायची तिकडे आणि इकडे पाठवून द्यायचं, तिकडे दागिने मला हारलं, आता काय करायचं? तुला माहिती ना तुझा बाप काय जातीचा आहे.
हा, ते मला माहिती आहे तुम्ही कसे आहेत.
आ? आ?
फक्त पैशासाठी पाठवली मला तिकडं.
<laughs> मी जगेल पुरीच्या जीवारी बस.
हा. हम्म, तेच करा तिकडं, पोरगी मारा नका.
पुरी पुरीच्या जीव
तुम्हाला काय, इथं फक्त जगा तुम्ही.
नाही, पोर कस काय मरून देईन त्यांना मी? फार फाशीला लाईन फाशीला.
हा.
एवढं सोपं आहे का ती शिरपत्र?
ते मला लावतील फाशीला.
शिरपत्र एवढं सोपं आहे का?
हम्म.
बरं वय घरामध्ये जाय, जरा फ्रेश वय, चहा बिया करून पी.
मी आता कपडे पण नाही आणले, मला कपडे घेऊन द्या आता तुम्ही.
ते आले ना, तुझ्या नवऱ्याला फोन कर ना, मला पैसे पाठवून दे, मला कपडे घ्यायचे, मग मी येते. कपडे घेऊन टाकायचे आणि जायचंच नाही.
हा, तो मला घेऊन जाईन बरोबर.
<laughs> नाही नाही, कपडे घेऊन ये म्हणा इकडं.
हा, बरं बघू.
हा.
चल, मी फ्रेश होते.
हा, परत झालं गाडी. आता पोर आली ना, आता खर्च असा काय ताण नाही राहिला. आता ती ना हप्त्याचा बाजार बरोबर वाच्यावर करते कसा का ना.
बाई, ही सून गेली, आज कपडे पण सगळे मलाच धुवायला लागले. काय बोलायचं? पोराला पण सांगितलं जाऊन तिला घेऊन येऊया, तर ते पण नाही. यंदाळ झाली तरी अजून आला नाही, काय नाही. कधी जाणार पाहुण्यांकडं? हा.
काय झालं?
आलास काय? अरे काय किती वेळ? ती काय झालं म्हणजे, गेली ना तुझी बायको घर सोडून.
काय झालं पण? कधी?
असं गेली सकाळी. तुला सकाळपासून फोन लावते, तुझा फोन लागत नाही. हा.
फोन सायलेंट होता, बघितलंच नाही मी.
काय माझंच नशीब फुटकंय.
सोडून कस काय गेली अशी?
अरे तिला मी काय म्हंटल की जरा कसला चाय पाणी होतंय.
चला, झाला स्वयंपाक? स्वयंपाक स्वयंपाक, भूक लागली.
अहो काय काय करू मला सांगा.
तो काहीतरी बोलली असन तिला.
हा.
काय?
अरे तुला काय माझ्या काय विषय?
काय झालं काय?
अहो सकाळी ऐका, मी सकाळी काय बोलली त्या सुनला की जरा भाजी घेऊन ये, नाही तर दळण घेऊन ये.
इकडं वय. हा.
हा?
बर मग?
नाही, ती बोलते मला काहीच करायचं नाही, मला मला कामं करायची नाही, मला कामं करायची सवय नाही, मी राणीसारखी माझ्या बापाकडे राहिले, मी काम कर, मी तुम्हाला काय मिस दिसते का?
तू भांडणं केले असतील काही.
अरे तू का माझा पोरगा आहेस की तिथं लगेच ती.
तुझ्या आईची चांबट आहे ना, गेले ना आता ते आता. हा.
बघा, तुम्हाला असं वाटतंय का माझा स्वभाव तसा आहे का?
तुला करून घेतात नाही कामात ते?
एक तर होत नव्हतं
अहो पण
हा?
लग्न माझं, इकडून तिकडून झालं. हा.
मी स्वयंपाक वगैरे सगळं केला होता, पाणी भरलं, फरशी पुसली, नुसतं दळण आणायला तिला सांगितलेलं.
ते तिला तिला कशाला दळण सांगायचं? तू मला सांगायचं, मी आणलं असतं.
याला या सोंड्याला का नाही सांगितलं?
अहो मी सकाळपासून त्याला कॉल करते, तो उचलतच नाही फोन.
तू कुठे घालता रे?
मी गावात होतो, काम होत चालू.
काय करतो गावात? काय इकडे तिकडे हे? घरी बायको आहे, आई आहे, पाहायचं काही.
नाहीतर काय.
आता काय करायचं?
नुसतं सकाळी तू बाहेर गेलास, सकाळी गेलास की संध्याकाळी येतोस डायरेक्ट.
आता बस काय माझी.
एक फोन करायचा आईला, काय चाललंय काय नाही. बायकोशी बरं गुळगुळ बोलत असतो 2-2 तास बाहेर गेल्यावर, तेव्हा तुला आईची आठवण येत नाही? मग तुम्ही काय सारखे मलाच बोलत राहणार का?
अरे पण काय मग काम करून घ्यायचं तिच्या गोड बोलून.
अहो मी गोडच तिला हात पार तिला अंजरलं गोंजरलं तरी पण ती बोली नाही आता मला राहायचंच नाही म्हणे इथं, मी चालली माझ्या बापाच्या घरी.
हा?
तर काय बोलू मी तिला सांग?
आता डोक्याला ताण झाला वयो.
आता स्वयंपाक काय करायला नाही का?
स्वयंपाक केला मी, सर्व केलं, नुसतं तिला दळण आणायला सांगितलेलं बस. तर काय त्याच्यातून काही मार्ग काढा, मला काय वाटतं माहितीये का?
दळणावरून जर एवढे लांब पोर आई बापाची निघून गेली म्हणजे तुला लाज वाटत, लाज.
तुला मी म्हणलं होतं ना का ती पोर करू नको म्हणून, तुला लय आवडली होती ना? हा.
मग आता मला माहितीये का असं निघल ती.
हा मग पाय तू गेला रंगारूपाला बाळा, बरं आहे की नाही?
तुझा बाप तुला बोललाच होता की अशी गोरी गोमटीने श्रीमंत घरची पोरगी नको आपल्याला, गरीबच बरी होते.
अरे काळी सावळी पोर केली असती तर शेवटपर्यंत हाताखाली राहिली असती.
नाहीतर काय.
हा तू रंगा मा तिच्या मासाला बाळला काय? हा
आता मला माहितीये का ते अशी निघाल, झालं ते झालं, आता काय करायचं?
तिचा बाप किती बाडकाव माहिती आहे ना?
मग आता काय करूच मी?
हम्म.
अरे जांभळ टाळायला त्याला इतक्या आड्या गुड्या गेलो त्या बघा लावून धरलं होतं त्यानं पक्क.
हम्म.
हो.
हा पण या बाबरावनं कसं केलं सर हे मला माहिती.
बरं आता चला आपण घेऊन येऊ तिला.
कोणा काय त्याच्या काय मी
हा.
हा, तिचा बाप कसा आहे माहितीये ना तुला?
जाऊ शकत नाही तर
अहो पण आता चला ना, बायको गेली निघून माझी, असं काय करता तुम्ही?
तू जाऊन पाय, तुला फोन कर मला.
नाही नाही, तुम्ही चला, त्यांना सांग बरं माई आई.
अहो असं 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 कसं करताय तुम्ही? पोरगा काय माझा एकटा जाणार काय तिथं सासरी? तो त्याचा सासरा कसा आहे माहिती ना, दोन तोंडीचा आहे आणि कसा बोलायची त्याला पद्धत नाही.
हा.
चला तिला घेऊन येऊया, तर
चला मग चला,
चल.
समाज काय बोलेल आपल्याला.
पाठवले तर बरे होईल त्याला.
हो.
पोरबा जेवण कर बाई, तिला लागलं त्याच्या गाडग्यामध्ये तिला अंडे अंडे फोडून खाय. काय करते त्याला कोण खाते?
राम राम ये बा.
नमस्कार.
बस.
का हो?
कुठं इथं खाली?
मग डोकं बसतं का?
अहो मग कमीत कमी ये बाई, ये जावई ये, येईन बाई ये.
मग आता का आता डोकं बसतं का?
नाही म्हणजे खुर्च्या बिडच्या असतीलच.
मी तुम्हाला म्हणलं होतं मी येत नाही, इतका नालायक माणूस हा.
म्हणजे माझ्या घरी येऊन मी नालायक का?
अहो, बरं पटेल पाहिजे तुम्हाला ना.
काय पाट्या पाहिजे, काय पाट्या पाहिजे?
मग आपली
मग आम्ही नालायक आहे का?
हा,
तू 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 गप्प बस. तू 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 पहिले शांत हो, तू पहिले शांत हो, थांब.
आपली पोर आमच्या, तुमची पोर आमच्याकडे आणते.
हा.
तू शांत हो.
हा
मग आम्ही आमच्या घाती तुम्हाला पोर दिली.
म्हणजे
म्हणजे आम्ही एवढा जीव लावतोय, सगळ्या गोष्टी करतोय,
हा?
हम्म.
हा तरी ती निघून
अहो दादा,
काय म्हणतो
आली.
काय साहेब बरे, काय साहेब तुम्हापेक्षा?
हा आम्ही कापून टाकतो तिला रोज,
हा
अहो अहो दादा, मी तिला लय माया लावते, पण ती काय तिला नांदायचंच नाही आमच्या जवळ.
तुकडे खातो तिचे मटण करून.
सांगते ना, सांगते ना ती कोण कोण मायाला येतं, कोण कोण काय करतोय. म्हण सासू एक पट तर नवरा दुपट, तर सासरा तिपट म्हण.
काय?
खायचे मुश्किल आहे म्हण, माय खायचे मुश्किल शिऱ्यांनी.
<gasps>
म्हणजे काय ती उपाशी राहते का?
हा
हा ही तिला पोरीसारखी जीव लावती आणि तुम्ही म्हणता कसं ये
ऐक ना, तू जरा थोडं शांत चित्ताने घे ना.
लय, हा लय संजीव इकडे का बाई पूर्वा बाई
म्हणजे माय नाव घेतलं काय? बोला बरं कुठे गेली मला बाप द्यावं. हा मी शब्दाने दुखवेल ना तिला.
बाहेर वर बघतो.
हा
बाळा ये बाय.
हे लोक आले बाई.
अरे अय,
तुम्ही का म्हणून इथं आले?
अरे तू जरा शांत घे ना, तू जरा शांत घे.
हा
आम्ही तुला काही बोलतो? हा, तुला मारतो?
नाही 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 ना, बिलकुल नाही.
मग कस काय निघून आली तू?
नाही, शेवालाच आहे तुम्ही तिचं.
काय वाटतं का? हा, कसं काय आली निघून?
काय
तुमची आई किती त्रास देते मला. हा, नाही दिला तिने त्रास, मी देते ना तुम्हाला त्रास.
तिला कधी त्रास दिला?
अगं पण घरातली कामं आहे तर दोघी मिळूनच आपण करणार. मी काय कामवाली ठेवू का घरामध्ये?
ती काम करणार नाही, ती काम करणार नाही.
तुम्ही कधी काम केलं? तुम्ही कधी काम केलं?
मी तेव्हा सांगितलं होतं माझ्या पुढं काहीच काम येत नाही.
सगळं काम मला सांगितलं.
अहो पण माझे पण गुडघे दुखतात, तर त्याच्यासाठीच तर मी पोराला सांगितलं लग्न कर लवकर.
हाय का मेकअप तिच्या तोंडाला? हाय मेकअप? त्या टायमाला किती मेकअप राहायची? हाय का मेकअपचा पत्ता?
अहो मेकअपचा काय संबंध आहे? घर चालवायचं आहे, नवरा आहे.
घर चालायला घराला पाहिजे का चालायला?
अहो काय आता,
ते तुमच्या घरी चालतंय, आमच्या घरी जागेवर राहतं आमचं.
अहो
तुला राहायचं नाही का सांग मला?
मला राहायचंच नाही तुमच्यापाशी.
अरे मग काय चुकलं आमचं?
काय चुकलं? काय काय चुकलं? नोकरानी म्हणून आणली का मला तुम्ही तिकडं?
अगं आता काम करावंच लागतात ना, काय बोलती तू?
तू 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 जरा शांत घे
काम करावं लागतं म्हणजे
नाही नाही,
सुहास, थांब, तू जरा शांत घे.
तुमची आई मला किती बोलते, काम तर मी मरमर करते.
अरे तुझं नशीब आमच्यासारखं घर भेटलं नशीब.
तुमचं नशीब आहे की तुम्हाला माझ्यासारखी सून भेटली तुमच्या घरात आणि तुम्हाला बायको भेटली.
मा हे आमचं नशीब फुटलं ना, मग आता निघून आली ना तू.
हाताने फोडले हाताने तुम्ही.
मग काय, जर तुमच्या आईचं तोंड आवरलं असतं मी तर नसते आले निघून, समजलं का?
अहो अहो तुम्ही पण असं, अगं पण मी तुला बोललीच काय मला सांग? मी तुला फक्त म्हटलं दळण जाऊन घेऊन ये म्हणून. तुला दळण आणायचं नाही, तुला भाजी आणायची नाही, तुला खुरपायला जायचं नाही, मग काय सगळी कामं मीच करणार का? मग तुला आणून उपयोग काय मला सांग बघू.
आणून उपयोग काय म्हणजे दिवसभर माझ्या मागे किरकिर किरकिर लावलेली असते, हे काम कर ते काम कर.
बरं मी काय तो
बरं मी काय ते, मी तुला काय बोललो कधी?
तुम्ही पण मस्त बोलताय मला.
काय खोटं बोलत बाई? हा?
बाबा हे तिघाचे तिघ ना एका मायाच्या मनी आहेत.
हे 100% खोटं बोलते बर का.
तुला म्हणत होतो नालाय का,
हो
माई पोर कधी खोटं बोलली नाही आजपर्यंत.
ही पोर पास करू नको. हं? तुला म्हणत होतो मामाची पोर कर.
अरे काय खोटं बोलत तू, कुठं फेडशील हे पाप? हा तू जे सांगते ते मी घेऊन येतोय.
हो.
हं?
हा आणि इकडे येऊन एकच दोन सांगते बापाला.
काय आणलं माझ्यासाठी? काय आणलं? जशी आली तशी भिकारागत ठेवली मला.
अगं
मी माझ्या बापाच्या घरी कशी राणीवाणी राहायची, रोज दोन दोन
हा, परवा दिवशी
तरी म्हणलं उशाला पाय त्याला तुमच्या केळं ते राहायचे
ड्रेस चेंज करायची.
तरी मा लेक ये बुवा, मा लेकरांना वडा मागितला वडा, तर
सफरचंद. हं? आम्हाला दाखवलं सुद्धा नाही येणार.
हम्म.
तुम्हाला वडा देता नाही आला म्हणून.
हा तिनं वडा मागितलं, तिला मी पेढा देतो आणून.
हा पेढा देतो.
तिला काय कमी नाही केलं कधी.
अहो पाहुणं काय, अहो पाहुणं काय बोलतात? आम्ही किती वेळा मी त्याला म्हटलं अरे मला 10 रुपयाची जलेबी आण, मला आवडते, त्याने कधी आणली नाही मला, पण बायकोसाठी खाऊ आणतो प्रत्येक वेळेला.
नाही नाही, मला आहे ना, मला आहे ना, मला
रचा रचा घेता की अजून किती गिळायचंय तुम्हाला?
बघा.
मला डाऊट येतो हिच्यावर, डाऊट.
तुम्हाला हे चौका ये बा,
कसला डाऊट होतोय हो?
हा हा
ये बा, पोरं जरा म्हणलं ना आठवड्याचा बाजार आहे बा, भाजीपाला आणायला माहिती तो येताना काय आणायचं?
हा
केळं ते आणायचं. आम्हाला एक केळ दाखवले तरी एक केळ.
हो.
एक एक डझन केळं खायची.
हा हा सांगा.
मला जिम मारायची सवय होती, इकडे गेल्यापासून सगळं अंगाचं बोंग झालंय, जिम पण मारून देत नाही लोक मला.
सोन बाई ये बाय, तुला जी मार आम्ही काही नाही म्हणते नाही, तुम्ही ना काय करता काम नाही त्याच्याच, तुम्ही ना काय करा माहिती का, 4ला उठा ना तुम्ही.
काय
एक काम करे.
चारला
4च्या पुढे काय जीव मारा तेवढं मारा.
ये भाऊ.
चारला माझ्या बापाने जिम ठेवलेली का?
हो ये बा, तिची चूक नाही.
हा.
तुम्ही ना 3:30ला सुरू करा तुमचा.
काय ते?
काय
ते जिम मारायचं मग ते पाहून तुमचं ते मारतील.
हे हे नाही,
अहो पोरग कामाला जातंय, असं काय करताय तुम्ही? तो येणार कधी, झोपणार कधी?
हा हे नाही महाराज जिम.
मग
पण मला आहे ना हिच्यावर डाऊटच येतोय बरं का.
हा.
काय?
कसला डाऊट? हा
ही ना निघून आली, मला वाटतं हिचं आहे ना लग्नाचे लफडा असणार आहे, त्याला भेटायला येत असणार आहे, भेटायला.
हा एक लपडा नव्हती, 10 लपडी होती माझी.
मग जिम आल्याबरोबर जिम आल्याबरोबर
हा
बघा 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 काय तोंड बघा
का?
अय
चालतंय तिचं.
त्याच्यामुळे तू सोडून आली, त्या पोराला भेटायला आली असणार आहे.
हो हा,
हा त्याच्यामुळेच मी तुम्हाला
हा
बर
आणि माझ्या सोन्यासारख्या पोराला
सोडून.
जिम आल्याबरोबर जिम
टाकून आलीस.
बरं मी का हो
आल्याबरोबर
हा
एवढं नका दळणदळी बसू. तुम्हाला मा एक निर्णय सांगतो.
हा.
तुम्हाला जर माझी पूर्ण अंदाजे असेल तर तुम्हाला 2-3 वर्ष दम काढावं लागेल.
का
का बरं?
2-3 वर्ष म्हणजे
हा
का बरं?
तवर तिला पोरं होते इकडे त्या पोरामुळे, आहे की नाही?
नाही नाही, तुम्ही जावा सुदर्शन तवा पाठीन.
हा त्यासाठीच आले मी माझ्या बापाकडे नाही का. समोरच्या जेव्हा तुम्ही एक बोट टाकता ना लक्षात ठेवायचं आपल्याकडे पण 4 बोट असतात.
तू अरे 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 सुहास, सुहास, अरे
हा बाई, हा,
जास्त बोल का?
अरे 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 तिला मारू नको, तिला मारू नको.
हा,
अरे सुहास ऐक ऐक ऐक, अरे अरे तुम्ही शांत व्हा, अरे शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, शांत व्हा तुम्ही.
हा बाई. चल चल घरात चल, चल घरात चल, घरात चल.
अरे अरे सोड तिला,
भुकू दे त्यांना काय भुकाय,
हो.
सोडा.
भुकू त्यांना काय भुकाय.
अरे काय चाललंय तुमचं लोकांचं? इथे आपण काही भांडायला आलो होतो का?
तू काय होता हात धरला होता? हा.
म्हणजे तिला न्यायला आलतो, ती उलट बोल राहिली आईला.
अरे तुला थोडा रागावरती कंट्रोल नाही करता आला का? हा काय आपण इथं प्रेमाने बोलून तिला घेऊन जाणार होतो ना, आणि तुम्ही लोकांनी लगेच भांडण काढले, तुम्ही पण त्याला मारायला गेलात ते.
नाही हो, मी धरत होतो.
अय बाहेर ये.
ते नाही ना बाहेर.
अरे हे बघ त्याचा बाप आता माहिती आहे ना कसा आहे, तुला सांगितलं होतं मी अगोदरच.
अरे तो इतका बाडकाव आहे, तो येणारच नाही बाहेर.
काय येऊ नका इथं, जा.
अबे पागल आलो काय मी?
अरे
देऊ का भीक तुम्हाला? हा माझ्या हात उचलता का तुम्ही?
मग माझ्या आईला काय बोलत तू?
ए ए ए पूर्वा हे म्हणजे
बरं ऐक ना पूर्वा, पूर्वा बरं बरं ऐक ना,
मग कुणाला बोलू? तुमच्या आई मला बोलते ते दिसतंय का तुम्हाला?
उलट कस काय बोलली?
मग काय उलटा बोलू का? हा
ए, तुम्ही
तू शांत हो, ऐक. हे
थोबाड फोडीन पाहू मी.
तुम्ही
बघ अरे
हा माझ
आता काढता पाय घेता का?
ऐक ए पूर्वा, पूर्वा
फोडण्याआधी स्वतःचा हात सांभाळा.
तुम्हाला रिसर मी केस करेन, तुम्ही चालता पाऊल काढता घेता का?
हे बघ, बघा माफ करा
ये बा,
नाही नाही
मला, माफ करा.
ये बा, ऐका.
माप बीप काहीच नका मागू आमच्या इथं, इथून निघून जा.
नाही,
मला तुमच्याकडे फारकत पाहिजे बस.
ये बा,
आम्हाला आमच्या बाबांचे तमाशा नका माझू.
काय अगं पूर्वा असं असं करू नको बाळा. हे बघ आपण गुन्ह्या गोविंदाने सगळे नांदूया ना, काहीच आपलं.
चल चल बाई चल चल.
तिला नांदायचंच नाही तिचं कळलं मला.
हा बरोबर बोलले, मला नांदायचंच नाही कारण की तुमचं
पूर्वा
थोड्या दिवसात माझ
बाहेर लपड आहे. हा
काय बोर बोलते बाई.
काय बोल राहिली बावळटवाणी?
पूर्वा
हा?
म्हणजे तुझं लपड आहे, म्हणजे तू जे करते ते मी करतो का? लाज वाटते का तुला?
अगं माझा पोरगा असं नाहीये पूर्वा, मी तुला खरं सांगते, तू विश्वास ठेव, तो खरंच खूप चांगला आहे.
हा?
तुम्हाला थोड्या दिवसात समजल, तुम्हाला थोड्या दिवसात समजल पुढं तुमची पोरगी पळून जाते ते
मला पोर पाठवायची नाही माझे, समजू द्या, उद्या समजू द्या, जाऊ द्या पळू द्या,
हा जाऊन दे, काही नाही
कळन.
जाऊ द्या पळू द्या.
जाऊन दे, गेली पळून जाऊन दे.
अहो दादा तुम्ही पण काय, तुम्ही पण मोठे आणि असं काय करताय?
नाही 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 नाही, तुम्ही तुम्ही पुरल्या ए बाय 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 घरात तू वय वय जा
ए, चल याला काय.
जावा इथून, आमच्या दरवाज्यात येऊ नका.
हा घरात ठेवा, द्यावऱ्यात द्यावऱ्यात ठेवा.
हा ठीक तुम्ही
देवारे ठेवते हळदी कुंकू होतील, तुमचं काय जातंय?
हा हा धाकटा दिवा.
चला चल
बरं, चल तुला 8 दिवसात
हा जा इथून.
चल.
अहो
बाईक करतो मी, चल.
नाही नाही नाही, तू आमच्या दारात यायची तुमची लायकी नाही.
अहो अहो पोरीला पाठवा ना. अहो अहो पोरीला पाठवा.
नाही नाही चल.
नाही तर नाही तुला लावी आता बरोबर.
अहो, पोराचं आताच लग्न झालं होतं आणि
हे चल बरं, हे. त्याला अर्धी बाईक करतो मी, चल.
हा, चल, मला काय घेणं नाही, दुसरी करल मी.
चल.
दुसरी करणार?
हा.
हा, चल चल.
उद्याच पोरगी बघायला जाऊ.
हा, चल.
हा.